काल आज सून मंत्री झालेली आहे,
आमच्या घरातल्या म्हणजे रक्षाताई ह्या मंत्री झालेल्या आहे, त्याच्यामुळे आमच्या फॅमिलीमध्ये आम्हाला खूप आनंद झाला आहे. माझे नातू वगैरे सगळ्यांना मी आम्ही सोबत घेऊन आम्ही दिल्लीला निघालो आहे रक्षाताईच्या शपथविधीसाठी.
काही अपेक्षा होती तुम्हाला?
पहिल्या दिवसापासून, फॉर्म भरला तेव्हा दिवसापासून.
विजयाची अपेक्षा होती का मंत्रिपदाची?
विजयाची पण होती आणि मंत्रिपदाची पण होती.
आता काय भावना आहे तुमच्या या क्षणाला की एक सून आणि सासू हे नातं आपण इतर ठिकाणी बघतो, मात्र आज तुम्ही सुनेच्या शपथविधीसाठी जाताय?
पहिल्यापासूनच आम्ही सुनेचं म्हणून कधीच, आमची मुलगी आहे, तिसरी मुलगी म्हणून आम्ही घरामध्ये वावरत आलो.